भारतीय लष्कराकडून पाकिस्तानच्या आतंकवाद्याच्या तळावर जी एअर स्ट्राईक केली त्याबद्दल प्रथमतः मी भारतीय लष्कराचं आणि भारत सरकारचं सर्व भारतीयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. परंतु एक खंत वाटते की सगळा देश, सगळा विपक्ष, अगदी एम I am सारखा पक्ष, फारुख अब्दुल्लासारखा पक्ष आपल्या भारत सरकारच्या सोबत असताना सुद्धा आपण असं आतंकवादी तळावर हल्ले न करता खरं तर पाकिस्तानवर डायरेक्ट हल्ला करून संपूर्ण जग आपल्या सोबत असताना आपण खरं तर संपूर्ण पाकिस्तानला नेस्तनाबूत बेचिराग त्या भिकारीस्तान, पाकिस्तानचं नाव खरं तर आता भिकारीस्तान आहे जो कटोरा घेऊन सगळ्या जगात फिरतोय. तर मला असं म्हणायचं आहे की सर्व भारतीयांची अपेक्षा होती की मोदी सरकारने याही पेक्षा अजून जोरात, ते सतत सीज फायरचं व्हायलेशन करतायत. रोज आपल्या आत-, आज पंधरा लोक मिलेत, आपल्या सिव्हिलियन्स मिलेत आपले पंधरा, परंतु भारत सरकारने आता एअर स्ट्राईक हे लुटूपुटूची लढाई न करता आता डायरेक्ट हल्ला करून पाकिस्तानला नेस्तनाबूत आणि बेचिराग करावं अशी आमच्या सर्व भारतीयाच्या वतीनं इच्छा आहे. आणि आम्ही सर्व आमच्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आम्ही इथून पुढं भारतीय सरकार आणि भारतीय आर्मी, भारतीय लष्कराच्या सोबत आहोत अशी ग्वाही मी आपल्या सर्व लातूरकरांच्या वतीनं, आपल्या सर्व चॅनलच्या माध्यमानं आमच्या सरकारला आम्ही आमच्या आर्मीला देऊ इच्छितो. आज आम्ही जो हल्ला भारतीय लष्करानं एअर स्ट्राईक केली त्याचा आनंद उत्सव इथं पेढे वाटून, फटाके वाजवून आणि सर्व एकमेकांना शुभेच्छा देऊन इथं आनंद उत्सव आम्ही साजरा केलेला आहे.
पहलगामचा जे हल्ला झाला, आतंकवाद्यांनी जे धर्म विचारून वगैरे हल्ला केला पाकिस्ताननं, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्याच्या प्रत्युत्तरासाठी भारतानं, भारतीय सैनिकांनी आणि आपले एअर स्ट्राईक करून जे एक प्रत्युत्तर दिलेलं आहे त्याचं अभिनंदन करण्यासाठी आज आम्ही इथं जमलेलो आहोत. आणि त्याच्यासाठी आम्ही आणि आमचे सर्व बांधव, हिंदू बांधव, आम्ही नरेंद्र मोदीजींचं आणि भारतीय सैन्याचं आम्ही धन्यवाद करतो आणि ह्याच्यापेक्षाही अजून चांगलं प्रत्युत्तर अजून पुढ द्यावं ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
भारत देशामध्ये जी प- प्रधानमंत्री नरे- नरेंद्र मोदीजी यांनी जी स्ट्राईक केलेला आहे त्याचं आम्ही अभिनंदन करून जी पहलगाम इथं झालेले जी निर्दोष जी पर्यटक होते त्यांना जी अतिरेकीने मारलेलं होतं त्याचा निषेध करतो आणि त्याचा बदला आपल्या सैन्याने घेतलेला आहे. आणि जी पाकिस्तान जी भडवा आहे त्यांनी जसं तिथे तिथले जी लष्कर आहेत त्यांना पाळण्याचं काम तिथले पाकिस्तानी लोक करत आहेत. मग ती जी प- तिथले लष्कर जी आहे त्या सर्वांना नेस्तनाबूत अ, जी आहे आपली सैन्य त्यांनी करावं, ही आम पूर्ण भारतीयांची ही मागणी आहे. आजच्या दिवशी जी रात्री एअर स्ट्राईक जी केलेलं होतं, जी पाकिस्तानामध्ये जे लष्कर जी लपून बसलेले होते त्यांना त्या ठिकाणी आठ ठिकाणी तिथं नस्तनाबूत करण्याचं काम आपल्या सैन्याने केलेलं आहे. त्याच्या अ, उद्देशानं आज या ठिकाणी लातूर शहरामध्ये फटाके वाजून या ठिकाणी अ, जल्लोष केलेला आहे आणि भारत सरकारचं अभिनंदन या ठिकाणी केलेलं आहे.
भारत माता की
जय.